नमस्ते, कशा आहात सर्वजण? मस्त ना? आज आपण कंबरदुखीसाठी अतिशय महत्त्वाची 4 ते 5 योगासने पाहणार आहोत. ही योगासने तुम्हाला माझ्यासोबत करायची आहेत. याच्यामध्ये फक्त तुम्हाला मोबाईल समोर ठेवायचा आणि तुम्ही रोज माझ्यासोबत ही योगासने करू शकता. जर तुम्ही ही योगासने रोज केली तर तुम्हाला पहिल्या दिवसापासून तुमची कंबरदुखी कमी झालेली जाणवणार आहे आणि ही योगासने जर तुम्ही रोज केली तर तुमची कायमची कंबरदुखी बंद होणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही योगासने रोज करायची आहेत. कंबरदुखीचे अनेक कारण आहेत. तुमची बसण्याची पद्धत चुकल्यामुळे सुद्धा कंबरदुखी होते किंवा तुम्ही तासनतास एकाच ठिकाणी बसल्यामुळे सुद्धा कंबरदुखीचा त्रास तुम्हाला होतो. त्यामुळे तुम्हाला कंबरदुखीसाठी रोज हा योगा करायचा आहे. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुमची कंबर खूप दुखते तेव्हा तुम्हाला फॉरवर्ड बेंडिंग म्हणजे कमरेतून पुढे वाकून कोणतेही काम करायचं नाही. तुम्ही घरामध्ये पण कोणतं काम करत असाल तर शक्यतो ते टाळायचं आहे, कारण की तुमची कंबरदुखी वाढू शकते जर तुम्ही फॉरवर्ड बेंडिंग जास्त कामं करत असाल तर. तुम्ही बॅक बेंडिंग कोणतेही काम करू शकता किंवा कोणताही व्यायाम प्रकार करू शकता. ही योगासने तुम्ही माझ्यासोबत पण करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, फक्त मोबाईल समोर ठेवायचा आणि माझ्यासोबत करायचे आहेत. मी कोणत्याही प्रकारे हा व्हिडिओ पळवणार नाही, त्यामुळं तुम्ही ही योगासने माझ्यासोबत सहज करू शकता. ही योगासने तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. थोडक्यात तुमचं पोट रिकामं असताना तुम्ही ही योगासने कधीही करू शकता. चला तर मग आता आपण पाहूया ती कोणती 4 ते 5 योगासने आहेत कंबरदुखीसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. सर्वप्रथम तुम्हाला सुद्धा मॅटवरती पोटावरती यायचं आहे या पद्धतीने. पहिला आपण अर्धभुजंगासन पाहतो. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण आपला हात हाताच्या बोटापासून ते कोपऱ्यापर्यंत हात आपला पूर्ण मॅटला टच करायचा आहे. आपण जे नेहमी पाहतो ते पूर्ण भुजंगासन असतं, त्याच्यामध्ये हात आपण पूर्ण सरळ ठेवतो, पण आपल्याला याच्यामध्ये अर्धभुजंगासन करायचं आहे. पाठदुखीसाठी अर्धभुजंगासन अतिशय महत्त्वाचं आसन आहे. या पद्धतीने हाताच्या बोटापासून ते कोपऱ्यापर्यंत हात आपल्याला मॅटला टच करायचे आहेत आणि डीप श्वास भरत वरती यायचं. या पद्धतीने जेवढा वेळ तुम्हाला वरती येऊन होल्ड करता येते तेवढा वेळ होल्ड करायचा आहे. वरती आल्यावरती ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचा, जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातोय तो बाहेर सोडायचा. या पद्धतीने पूर्ण थ्रोटला, नाभीला ताण बसू द्या. या पद्धतीने तुम्ही माझ्यासोबत पण रोज करू शकता. हे आपण कंबरदुखीसाठी योगासने करतो, त्यामुळे पूर्ण आपल्याला लक्ष देऊन काळजीपूर्वक ही रोज योगासने करायची आहेत. या पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आपल्याला खूप लक्षात घ्यायचे आहेत. रिलॅक्स, श्वास सोडत खाली यायचं या पद्धतीने. परत एकदा पाहूया आपण, हाताच्या बोटापासून ते कोपऱ्यापर्यंत हात आपल्याला मॅटला टच करायचे. डीप श्वास भरत वरती या, या पद्धतीने. अर्धभुजंगासन तुम्हाला 3 वेळा करायचं आहे. मी पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही पाहत पाहत सुद्धा रोज करू शकता. या पद्धतीने पूर्ण थ्रोटला, नाभीला ताण बसू द्या.
होल्ड करायचं जास्तीत जास्त वेळ. वरती आल्यावरती ब्रिदिंग नॉर्मल ठेवा. रिलॅक्स, श्वास सोडत खाली. अजून एकदा पाहूया. आपल्याला डीप श्वास भरत वरती यायचं या पद्धतीने. थ्रोटला ताण बसू द्या. वरती आल्यावरती जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातो तो बाहेर सोडायचा. अर्धभुजंगासन कंबरदुखीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्हाला हे रोज 3 वेळा करायचं आहे. जेवढा वेळ तुम्हाला होल्ड करू शकताय तेवढ्या वेळच करायचं आहे. रिलॅक्स, श्वास सोडत खाली जाऊन ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचं आहे. जो काय ताण आला तो कमी करायचा आहे. दुसरं आपल्याला धनुरासन करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पाय वरती घ्यायचे, दोन्ही हाताने आपल्याला दोन्ही पायाच्या अँकलला पकडायचं आहे. जेवढं तुम्हाला वरती पाय खेचता येतील तेवढेच खेचायचे आहेत. पोटाला दाब द्यायचा, upper body lower body up करायचे. याच्यामध्ये या पद्धतीने जेवढं तुम्हाला जमेल तेवढं करायचा प्रयत्न करायचा. माझं खूप होत आहे या म्हणून तुम्ही पण खूप घ्यायचा प्रयत्न करू नका, जेवढं तुम्हाला जमेल तेवढंच करा. ओके. आणि जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकाल तेवढ्या वेळ होल्ड करायचा. या पद्धतीने जास्तीत जास्त वरती घ्यायचा प्रयत्न करा, शक्यतो या पद्धतीने होल्ड करा. हे पण तुम्हाला रोज 3 वेळा करायचं आहे. हे पण कंबरदुखीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे.
रिलॅक्स, श्वास सोडत खाली यायचं. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचं.
अजून एकदा आपल्याला धनुरासन करायचं आहे. दोन्ही हाताने दोन्ही पायांना पकडायचं आहे. डीप श्वास भरत आपल्याला पोटाला दाब द्यायचा आहे. Upper body lower body up करा. श्वास भरत वरती या, होल्ड करा जास्तीत जास्त. या पद्धतीने तुम्हाला जेवढं जमेल तेवढं करायचं आहे, तरीसुद्धा तुम्हाला खूप फरक पडणार आहे कंबरदुखीसाठी. या पद्धतीने रिलॅक्स, श्वास सोडत खाली
या पद्धतीने दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा.
अजून एकदा आपल्याला धनुरासन करायचं आहे. या पद्धतीने रोज तुम्हाला 3 वेळा करायचं आहे. माझ्यासोबत पण तुम्ही करू शकता. या पद्धतीने दोन्ही हाताने दोन्ही पाय वरती घ्या. ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचं आहे.
रिलॅक्स, श्वास सोडत खाली. तिसरं आपल्याला मकरासन करायचं आहे. याच्यामध्ये दोन्ही हाताचं स्टँड करायचं या पद्धतीने, त्याच्यावरती आपल्याला चीन ठेवायचे या पद्धतीने आणि एक पाय वरती एक पाय खाली या पद्धतीने करायचं आहे. हे खूप सोपं आहे, सर्वांना सहज जमेल असं आहे आणि खूप कंबरदुखीसाठी इफेक्टिव्ह सुद्धा आहे. घरी झोपल्या झोपल्या सहज योगासने करू शकाल अशी ही योगासने आहेत. परत आपल्याला दोन्ही पाय सोबत वरती घ्यायचे, खाली या पद्धतीने, श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली या पद्धतीने. असं तुम्हाला 10 वेळा करायचंय, वरती खाली पाय या पद्धतीने. रिलॅक्स. चलो नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला मॅटवरती पाठीवरती झोपायचं या पद्धतीने तुम्हाला सुद्धा झोपायचं आहे. नेक्स्ट आपण सेतुबंधासन पाहतो. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, दोन्ही पाय नीमध्ये फोल्ड करायचे या पद्धतीने. दोन्ही हातांनी दोन्ही पायाच्या आपल्या अँकलला पकडायचं आहे. डीप श्वास भरत आपला हा पोर्शन जेवढा वरती तुम्हाला घेता येतो तेवढा वरती घ्यायचा आहे. आपली चीन पूर्ण चेस्टला टच करायचे आणि होल्ड करायचं. जेवढा वेळ तुम्हाला शक्य आहे तेवढा वेळच होल्ड करा. ओके, मी पण तुम्हाला होल्ड करून दाखवणार आहे. जितका वेळ करू शकताय तुम्ही तितक्या वेळ होल्ड करायचं. ओके, चला मग सुरू करूया. दोन्ही हातांनी दोन्ही पायाच्या अँकल पकडा, डीप श्वास भरत वरती घ्या, होल्ड करा. जेवढा वेळ तुम्हाला शक्य आहे तेवढा वेळ होल्ड करा या पद्धतीने. हे सुद्धा कंबरदुखीसाठी आसन अतिशय महत्त्वाचं आहे, त्यामुळे हे सुद्धा आसन तुम्हाला रोज 3 वेळा करायचं या पद्धतीने. रिलॅक्स, श्वास सोडत खाली यायचं या पद्धतीने. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. अजून एकदा पाहूया. ही सर्व योगासने आपण पाहतो, ही तुम्ही घरी सहज करू शकाल अशी योगासने आहेत. या पद्धतीने अजून एकदा होल्ड करा, चिन चेस्टला टच करा, बॅक पूर्ण वरती घ्या, अप करा, या पद्धतीने होल्ड करा. ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचा, जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातोय तो बाहेर सोडायचा या पद्धतीने. रिलॅक्स, श्वास सोडत खाली या. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. चला अजून एकदा पाहूया आपण सेतुबंधासन. 3 वेळा करायचं आपल्याला. दोन्ही हातांनी दोन्ही पायांना पकडा, डीप श्वास भरत हा पोर्शन वरती का जास्तीत जास्त चीन चेस्टला टच करा या पद्धतीने होल्ड करा.
रिलॅक्स. या पद्धतीने दीर्घ श्वास भरायचे, दीर्घ श्वास सोडायचे. नेक्स्ट आपल्याला मर्कटासन पाहायचं. याच्यामध्ये आपल्याला दोन्ही हात साईडला घ्यायचे या पद्धतीने. याच्यामध्ये आपल्याला डावा पाय नीमध्ये फोल्ड करायचं, उजव्या बाजूला टाकायचं, पूर्ण नी आपला खाली मॅटला टच झाला पाहिजे या पद्धतीने. नेक पूर्ण अपोजिट, नी आणि नेक अपोजिट घ्यायचं, लक्षात घ्यायचं. पूर्ण इथे पोटाला कमरेला पीळ बसू द्या या पद्धतीने आणि होल्ड करायचं. जास्तीत जास्त वेळ होल्ड करा या पद्धतीने. हे सुद्धा आसन कंबरदुखीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्हाला रोज करायचं आहे. रिलॅक्स. उजवा पाय नीमध्ये फोल्ड करा या पद्धतीने, डाव्या बाजूला टाकायचं, पूर्ण नेक अपोजिट, लेग अपोजिट, पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसू द्या या पद्धतीने होल्ड करा. इथे पूर्ण आपल्या पोटाला कमरेला पीळ बसला पाहिजे. जे काय स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करा या पद्धतीने, होल्ड करा. रिलॅक्स. या पद्धतीने हे सुद्धा आसन तुम्ही रोज 3 वेळा करायचं आहे मर्कटासन. परत एकदा पाहूया. डावा पाय नीमध्ये फोल्ड करा या पद्धतीने, अपोजिट साईड टाका, नेक अपोजिट या पद्धतीने. रिलॅक्स. उजवा पाय नीमध्ये फोल्ड करा, अपोजिट साईड, नी अपोजिट, उजवा पाय नीमध्ये फोल्ड करा, नी अपोजिट, नेक अपोजिट या पद्धतीने फोल्ड करा. रिलॅक्स. या पद्धतीने मर्कटासन सुद्धा तुम्हाला रोज 3 वेळा करायचं आहे. आता आपण पाहिलेली सर्व योगासने तुम्हाला 3 वेळा करायची आहेत आणि खूप सोपी आहे, तुम्ही घरी सहज करू शकाल ही योगासने अशी आहेत. आणि तुम्ही जर ही योगासने रोज केली तर तुमची कंबरदुखी पहिल्या दिवसापासून कमी झालेली तुम्हाला जाणवणार आहे. आणि जर तुम्ही ही रोज योगासने केली तर तुमची कायमची कंबरदुखी बंद होणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही योगासने रोज करायची आहेत. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.